ऋषिकेश गवळी पंढरपूर हातवरती कार आणि संदीप माने पिंपरी अशी कुस्ती लागते. संदीप विरुद्ध ऋषिकेश.
वा, अतिशय जबरदस्त कुस्ती आखाड्यावरती आली आणि समोरची कुस्ती चालू आहे. बराच वेळ कुस्ती झालेली आहे ते आणि बाहेरली छडी चांगला होतो, आतली छडी चांगला होते, तेवढा सावध मोठे आणि डेंजर पोझिशन पलीकड स्वारी भरलेल्या अनेक मल्ल लढताय. आज आषाढी आणि कार्तिकीला आळंदी आणि पंढरपूर, पण आज वाटत सर्व ठोंबरेवाडीला. शंभू महादेवाच्या पदस्पर्शानं पावन झालेली नगरी.
ओ पंच.
संदीप कोळी खवसपूर आपला जोडीदार आलेला आहे.
हिता खांडेकर आलेला, कोळी पैलवान पळत या आणि महालिंग खांडेकरचा पट्टा आलेला आणि इकडे दत्ताभाऊ हजारे पंच म्हणून काम करतायत न्यायदानाचा.
त्यांना सरकार पंच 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 जरा फिरत राहा.
समाधान खांडेकर म्हसवड विरुद्ध संदीप कोळी खवसपूर.
कलाजंग
पाय कुस्ती गेला आणि काय कला.
आणि दरम्यान कुस्ती पलीकडली कुस्तीचा निर्णय घ्या आणि आणा इकडे त्यांना. बराच वेळ चाललेली कुस्ती.
कुस्ती कला काय लावला.
संदीप कोळी खवसपूर आपला जोडीदार आलेला आहे.
हात धर, हात धर.
वा, एक शिस्त एक शांतता. बोला सुनील असतात. कैसा बाबा बाबा बच्चे फिर भी पकड़ो. शबाश.